Audio Jungle.
माना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या विनयभंगाच्या घटनेत वाढ, आणखी एक विनयभंगास महिला बळी. परिसरातील माना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका गावात एका महिलेचा विनयभंग केल्याची घटना पाच सप्टेंबर रोजी घडली. माना पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरातील माना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका गावात महिलांचा विनयभंग केल्याची घटना पाच सप्टेंबर रोजी उघडीस आली. माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे व त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांनी तातडीने आरोपी सचिन पंजाबराव बोरकर वय पंचेचाळीस याला अति तातडीने माना पोलिसांनी अटक करून आरोपी सचिन पंजाबराव बोरकर यांची कारागृहात रवानगी करण्यात आली. पाच सप्टेंबर रोजी पीडित महिला ही घरात एकटी स्वयंपाक करीत असताना आरोपी सचिन पंजाबराव बोरकर वय पंचेचाळीस याने पीडित महिलेच्या घरात घुसून आगाऊ भाषेत शिवीगाळ करून तिचा विनयभंग केल्याची घटना. यावेळी तिने त्याला प्रतिकार केला असता जबरदस्तीने त्याच्या हातातून सुटका करून आरडाओरड केली. यावेळी आरोपीने जर तू कुणाला सांगितले तर मी तुला जीवाने मारेल अशी धमकीसुद्धा दिली. यावरून माना पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय न्याय दंड संहितेनुसार बी एन एसनुसार चौऱ्याहत्तर, तीनशे तेहतीस, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्ननुसार गुन्हा दाखल केला असून आरोपीला कारागृहात रवानगी करण्यात आली. यापुढील तपास माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे हे करीत आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी यू टी व्ही न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा. उद्धव कोकणे, माना.